नमस्कार. आजचं सेशन खूप महत्त्वाचं आहे. आजचं सेशन हे आहे की तुमचा चेहरा म्हणजे तुमची स्किन अगदी योग्य राहण्यासाठी तुम्हाला नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टींची गरज आहे, म्हणजे घरगुती आणि प्रोडक्ट नॉलेज ह्या सगळ्यांबद्दल मी तुम्हाला आज माहिती देते अगदी थोडक्यात, आणि जी की खूप शॉर्टकट वापरून सुद्धा तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्किनमध्ये बदल करू शकतायत यावरचं आजचं सेशन आहे. खरं असं आहे की पन्नास टक्के तुमचा आहार आणि पन्नास टक्के प्रोडक्ट्स हे तुमच्या स्किनला आणि तुमच्या चेहऱ्याला फ्रेश दाखवत असतात आणि एकदम छान दाखवत असतात. यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट आहे तुमच्या चेहऱ्यासाठी फ्रेश, डागरहित आणि एकदम गोरापान ठेवण्यासाठी तुम्हाला गरजेचं आहे ते म्हणजे काय, तुम्ही तुमच्या स्किनला हायड्रेट ठेवण्याकडे लक्ष देणं. आता स्किन हायड्रेटिंगसाठी क्रीम आणि आहार दोघं गोष्टी गरजेच्या आहेत. तर स्किन हायड्रेटिंगसाठी सर्वात जास्त महत्त्वाचं आहे तुमचा साबण तुमच्या चेहऱ्याला लावणं पहिले बंद करणं. साबण हा फक्त बॉडी वॉशसाठी ठेवावा. तुमच्या चेहऱ्याला तुम्हाला क्लिन्झिंग मिल्क लावायचं आहे. तुम्ही जर क्लिन्झिंग मिल्क वापरायला सुरुवात केली तर तुमची स्किन आठ दिवसांमध्येच तुम्हाला झालेली दिसणार आहे एकदम जास्त हायड्रेट. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्हाला तुमच्या स्किनला हायड्रेट ठेवण्यासाठी व्यवस्थित पाणी पिणं आणि काकडी खाणं आणि लिंबूचा आहार ठेवणं हे तुम्हाला जास्त गरजेचं आहे. आणि तुमची स्किन जी आहे ती हायड्रेट राहते, म्हणजे थोडक्यात गोरीपान राहते, डागरहित राहते आणि अगदी फ्रेश दिसत असते तुमची स्किन. दुसरी गोष्ट आहे की आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला टोनरचा वापर तुमच्या स्किनला करायचा आहे. तुमच्या चेहऱ्याला तुम्हाला टोनर लावायचा आहे. टोनर का लावायचा आहे? टोनर ह्या नावामध्येच टोनर म्हणजे टोन हे येत आहे, तो तुमच्या स्किनचा टोन कायम ठेवतो. बऱ्याच महिला मला नेहमी सांगत असतात, मॅम आंघोळ केल्यावर चेहरा गोरापान दिसतो, थोड्या वेळानंतर आमचा जो चेहरा आहे ना तर तो असा काळापट दिसायला लागतो. त्याचं कारण आहे की आंघोळ झाल्यावर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला टोनर नाही लावत आहात. व्ही एल सी सीचं टोनर अप्रतिम आहे, पिलग्रीमचंही टोनर खूपच सुंदर आहे. तुम्ही दोघांपैकी कोणतंही टोनर लावू शकतात किंवा तुम्ही रोज वॉटरसुद्धा लावू शकतात, पण लक्षात ठेवा रोज वॉटर हे ओरिजिनल असायला हवं आणि ते ओरिजिनल मिळणं खूप मुश्किल आहे. त्यापेक्षा बेस्ट आहे की तुम्ही व्ही एल सी सीचं टोनर किंवा पिलग्रीमचं टोनर लावू शकतात. ओके, दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही तुमच्या चेहऱ्याला एस पी एफ किंवा मॉइश्चरायझर बेस्ड किंवा जेल बेस्ड नेमकं काय लावत आहात. नेहमी लक्षात घ्या की तुमच्या स्किनचा टाईप ओळखायला शिका. जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्हाला cream base S P F लावायचा आहे, पण तिथेच जर का तुमची स्किन ऑइली असेल तर तुम्हाला जेल एस पी एफ लावायचं आहे. हे नेहमी लक्षात ठेवून चला, तेव्हाच तुमचं स्किन छान दिसणार आहे. बऱ्याच महिला मला म्हणतात एस पी एफ लावल्यावर स्किन काळी पडते का, कारण की त्यांची स्किन ऑइली असेल आणि ते क्रीम बेसचं एस पी एफ वापरतायत. म्हणून नेहमी क्रीम बेस्ड आणि जेल बेस असे दोन प्रकारचे एस पी एफ मिळत असतात. मॅट बेस पण येतो, मॅट बेस पण ऑइलीवाल्यांसाठीच चालतो. व्ही एल सी सीमधला मॅट जे एस पी एफ आहे ते ऑइली स्किनवाल्यांसाठी खूप छान आहे, पण त्याच जागी जर का आपण ड्राय स्किन किंवा कॉम्बिनेशन स्किन ज्यांची असेल, नॉर्मल स्किन ज्यांची असेल त्यांना पिलग्रीमचं एस पी एफ अप्रतिम आहे, खूप सुंदर आहे पिलग्रीमचं एस पी एफ त्यांना लावायला. त्याचप्रमाणे एन प्लस प्रोफेशनलचं एस पी एफसुद्धा ड्राय स्किनवाल्यांसाठी बेस्ट आहे. ज्यांची ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांना फिक्स डर्माचा जेल बेस छान आहे, त्याचप्रमाणे प्लमचा जेल छान आहे एस पी एफचा, आणि व्ही एल सी सीचा मॅट एस पी एफ आहे ते सुद्धा खूप छान आहे. याचबरोबर आपल्याला स्किन हायड्रेटिंगसाठी आणखीन कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत त्याबद्दल आपण अभ्यास करूया. तुमच्या स्किनला आठवड्यातून एक वेळेस तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्ही आठवड्यातून एकदा घरगुती फेस पॅक का असेना पण प्लीज तो तुमच्या चेहऱ्याला लावायला सुरुवात करा. घरगुती फेस पॅक कसा असावा, मी माझ्या स्वतःचा जो घरगुती फेस फेस पॅक आहे तो शेअर करेल. बेसन पिठामध्ये मी थोडासा दही ॲड करते. माफ करा, नेटवर्क इश्यूमुळे प्रॉब्लेम होता. तर तुम्हाला नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की फेस पॅक, माझा जो फेस पॅक आहे बेसन पीठ, बेसन पिठामध्ये थोडंसं दही, बटाट्याचा रस आणि थोडीशी कॉफी मिक्स करून मी आठवड्यातून एखादा दोन वेळेस तो चेहऱ्याला लावत असते. त्याने काय होते तर जी तात्पुरतं माझ्या चेहऱ्याला हायड्रेशन हवं आहे ना, ते तात्पुरतं जे आहे ते माझ्या चेहऱ्याला छान क्लीन करते, टॅनिंग काढते आणि ते माझ्या चेहऱ्याला थोड्या वेळासाठी का असे ना, एक दोन दिवसांसाठी माझ्या चेहऱ्याला मेंटेन करते. मी खूप जास्त माझ्या चेहऱ्याला फेस पॅक जे आहे ते लावत नाही. मी कोरफडीवर खूप जास्त विश्वास ठेवते, तर मी कोरफडीचा गर जो आहे जसा मला वेळ मिळेल त्यावेळेला मी लावून घेत असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, तुमच्या स्किनला चांगलं ठेवण्यासाठी, तुम्हाला हायड्रेट ठेवण्यासाठी हायरोलोनिक ॲसिडची गरज आहे. स्पेशली ज्यांची स्किन खूप जास्त काय म्हणतात ड्राय आहे तर त्यांनी हायलोरोनिक ॲसिड ज्या पण क्रीमवर लिहिलेलं आहे ती क्रीम डोळे बंद करून वापरायला सुरुवात करा. अगदी चांगला आहे हायलोरोनिक ॲसिड. किंवा तुम्ही रात्री झोपताना आठवड्यातून दोन ते तीन वेळेस हायलोरोनिक ॲसिड पण वापरू शकतात. प्लमचं हायलोरोनिक ॲसिड जे आहे ते फक्त एकोणऐंशी रुपयामध्ये येत आहे. तुम्हाला मागवता येत नसेल तर मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर मॅसेज करा. कृपया व्हॉट्सॲपलाच मॅसेज करा. या मी तुम्हाला नक्की ट्रायल पॅकचा हायलोरोनिक ॲसिड देईन, जी अगदी छोटीशी बॉटल एकशे सॉरी एकोणनव्वद रुपयामध्ये येते, एकोणऐंशी रुपयामध्ये येते आणि ती बॉटल तुम्हाला चांगली दोन तीन महिने पुरते एवढी येत असते. हायलोरोनिक ॲसिड वापरा. पण तिथेच जर का तुमची स्किनला खूप जास्त डाग असतील तर तुम्हाला व्हिटॅमिन सी सिरम लावायचं आहे. Vitamin C serum just herbs आणि नेचर वाईब्स दोघांमध्ये पण खूप छान आहे. नेचर वाईब्सचं अगदी स्वस्त पडते आणि खूप मस्त आहे. इफेक्ट पण त्याचा खूप चांगला आहे आणि त्याचे साईड इफेक्ट नाही आहेत. व्हिटॅमिन सी जास्त करून साईड इफेक्ट खूप जास्त देत असते. बऱ्याच महिलांना व्हिटॅमिन सी सूट होत नाही. आपण म्हणू शकतो शंभरमधल्या नव्वद महिलांना व्हिटॅमिन सीची ॲलर्जी होत असते. पण जर तुम्ही नेचर वाईब्सचं नॅचरल व्हिटॅमिन सी वापरलं तर तुमच्या चेहऱ्यावरचा जो ग्लो आहे तो अप्रतिम राहणार आहे आणि डाग हळूहळू हळूहळू कमी होणार आहे. नाईट क्रीम खूप इम्पॉर्टंट आहे महिलांनो. नाईट क्रीम तुमच्या चेहऱ्याला रोज रात्री लागलेच पाहिजे. अजिबात असं नाही आहे की तुम्ही महागडी नाईट क्रीम वापरा, पण मी इथे सगळ्या महिलांना सांगेल रोज रात्री झोपताना अलोवेरा जेल का असेना, पतंजलीचा ॲलोवेरा जेल तुम्ही साठ रुपयाचा आणलं आणि ते रोज रात्री झोपताना लावलं तरी तुमचं स्किन जी आहे ती खूपच सुंदर होणार आहे आणि खूप छान टवटवीत दिसणार आहे. रोज रात्री चेहरा वॉश करून तुम्ही तुमच्या चेहऱ्याला छानपैकी नाईट क्रीम लावा आणि मगच झोपा आणि बघा तुमच्या चेहऱ्यामध्ये खूप छान चेंजेस दिसतील. पण काही नाईट क्रीम आहे ज्या मी तुम्हाला नक्की सजेस्ट करायला आवडेल मला. पिलग्रिमची रेटिनॉलची नाईट क्रीम आहे, अप्रतिम आहे, खूप सुंदर आहे. ज्यांची स्किन थोडी डल दिसते, ज्यांच्या स्किनवर डाग पडलेले आहेत किंवा ज्यांची स्किन बिलकुल ग्लो नाही करत आहे, सुरकुत्या पडत चालल्या आहेत, त्या महिलांनी रे पिलग्रीमची रेटिनॉल नाईट क्रीम नक्की वापरू शकतात, अगदी सुंदर आहे. त्याचप्रमाणे the moms dot कॉमची नाईट क्रीम आहे, ती सुद्धा सुंदर आहे आणि बऱ्याच कमी रेंजमध्ये मिळते. ट्रायल पॅक्स घ्यायला गेले तर शंभर शंभर रुपयाच्या ट्रायल पॅक्स पण मिळतात. तुम्ही तीन चार दिवस लावून बघू शकतायत आणि जर तुम्हाला सूट झाली तर तुम्ही मोठा पॅक्स मागवू शकतायत. जर तुम्हाला ट्रायल पॅक्स मागवता येत नसतील तर प्लीज मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा. प्लीज मला मेसेज करा. मी कॉलवर जरी ॲक्टिव्ह नसली तरी मी व्हॉट्सॲपच्या मेसेजवर नक्की ॲक्टिव्ह असते. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्या स्किनला खूप छान बनवतात आणि मी खूप सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहे, याच्यासाठी खूप जास्त वेळ पण लागत नाही आहे. जर तुम्ही या गोष्टी फॉलो केल्या तर नक्की तुमच्या चेहऱ्यामध्ये तुम्हाला खूप चांगले बदल दिसून येतील. सेशन कसं वाटलं आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी उद्या तुमच्यासाठी सेशनचा विषय घेऊन येत आहे की जर का तुमचे हात काळे झालेले असतील किंवा तुमची मान काळी झालेली असेल तर कोणते असे सिरम आहे किंवा साबण आहे जे तुम्ही खूप लवकर वापरायला सुरुवात केली की तुमची टॅनिंग सात ते आठ दिवसांमध्ये कव्हर होते आणि कमीत कमी किमतीमध्ये तुम्ही कोणते सिरम किंवा साबण वापरू शकता ज्याने तुमची मान आणि हातावरची जुन्यातली जुनी टॅनिंग निघणार आहे. यावरचं माझं उद्याचं सेशन अटेंड करण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा आणि मला नक्की सबस्क्राईब करा. यूट्यूबवर सुद्धा अवेलेबल आहोत. तर तुम्हाला हे सेशन कसं वाटलंय नक्की माफ करा, नेटवर्क इश्यूमुळे मध्ये मध्ये अडथळे येत आहे. प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स घेऊन आलेली आहे. दुपार आणि रात्री दोन बॅच अवेलेबल आहे. प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग त्या महिलांसाठी आहे ज्यांना इंग्लिश वाचता येतं, समोरचा बोलतोय ते पण कळतंय, पण बस इंग्लिश बोलण्याचा कॉन्फिडन्स नाही आहे. अशा महिलांसाठी प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स घेऊन आलेली आहे. सर्टिफाईड कोर्स आहे आणि अगदी मी तुम्हाला नक्की या गोष्टीची गॅरंटी देते की तुमच्या लाईफमधला हा सर्वात बेस्ट इंग्लिश स्पीकिंग कोर्स राहणार आहे. यामध्ये तुम्हाला अगदी उत्तम मी शिकवण्याचा प्रयत्न करते आणि यस मी शिकवते. तर ज्यांना पण प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. मंगळवारपासून क्लासेस चालू होत आहे. दुपारी दोन वाजेची एक बॅच आहे आणि संध्याकाळी आठ वाजेची एक बॅच आहे. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला नक्की कॉल किंवा मेसेज करा. Thank you.